नमस्कार मित्रांनो, काय झालं काल टी व्हीवरती batmya बघत बसलो होतो. म्हटलं बघू आपल्या महाराष्ट्रात काय घडतंय, शेतकरी कर्जमाफीचं कुठवर आलंय, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी भेटणार. पण टी व्हीवरती या बातम्यांपेक्षा लय महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी चालू होती. राज्याच्या देशाच्या भविष्याच्या दृष्टीने ही खूप महत्त्वाची बातमी होती. काय होती बातमी ती असं? अहो चक्क the great भावी आमदार, भावी खासदार, भावी मुख्यमंत्री, भावी पंतप्रधान आणि भावी राष्ट्रपती श्रीमान अभिजीतजी बिचुकले साहेब यांनी त्यांचे केस कापले होते. तब्बल पंचवीस वर्षांनी त्यांनी स्वतःची हेअरस्टाईल चेंज केली होती. एबीपी माझा, टी व्ही नाईन सगळीकडे एकच हेडलाईन होती, अभिजीत बिचुकलेंनी बदलली हेअरस्टाईल, त्यांच्या नवीन लुकची सर्वत्र चर्चा. म्हणालो काय बातमी आहे. त्याच क्षणी असं वाटलं की याचसाठी केला होता का टी व्ही चालू करण्याचा अट्टहास.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
या बातमीचं गांभीर्य माझ्या तेव्हा लक्षात आलं जेव्हा माझ्या मित्रानं मला फोन केला आणि म्हटला की अय प्रीतम कुठे आहे? मी म्हटलो घरीच आहे बाबा, दुकानात निघायची तयारी करतोय. मग तो मला म्हणे की तुला कळलं का? मी म्हटलं काय कळलं, काही झालंय का? तर त्यावर तो म्हणे अरे भावा, अभिजीत बिचुकले साहेबांनी हेअरस्टाईल बदलली आहे. मित्राचं ते फोनवरचं बोलणं ऐकून मी म्हटलो आता दुकानात जायचं कॅन्सल, आता घरी बसून बिचुकले साहेबांच्या नवीन हेअरस्टाईलवरती व्हिडिओ बनलाच पाहिजे. कारण बातम्यांचं ठीक आहे, पण माझा मित्र जो कधीच महत्त्वाच्या विषयांसाठी मला फोन करत नाही, त्याने आज मला इतकं महत्त्वाचं सांगण्यासाठी फोन केला होता. मग काय, बनवला हा व्हिडिओ. तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच मजा येईल.
जी भासडीने एका एकाची तिथे येऊन काय तुम्हाला मस्ती आल्यात का?
माझ्यासोबत कवी मनाचे नेते अभिजीत बिचुकले आहेत. खरं तर यापूर्वी आपण अभिजीत बिचुकलेंना जी पाहिलं होतं ते वेगळ्या लुकमध्ये पाहिलं होतं, मात्र पंचवीस वर्षानंतर अभिजीत बिचुकलेंनी त्यांचा लुक चेंज केलेला आहे, हेअरस्टाईल चेंज केलेली आहे. नेमकं काय कारण आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
न्यूजवाल्यांनो, अशाच batmya देत जावा, इतका महत्त्वाचा विषय आहे हा. बाकीचं काय हो चालूच राहील, जे घडतंय ते घडत राहील, पण ही बातमी ना खूप महत्त्वाची.
माझे हेअर स्टायलिश आणि मी ह्यांनी एक विचार केला की तब्बल पंचवीस वर्ष झाली, पंचवीस वर्ष म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, तर आपण ती बदलूया.
नक्की बिचुकले साहेबांचा हेअर स्टायलिस्ट कोण आहे ज्याने साहेबांसोबत बसून एक विचार केला की बिचुकले साहेब आता तुम्ही पंचवीस वर्षांपासून केस कापले नाहीत, आता आपण मस्त केसांना शेप देऊ, नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट तुमच्या केसांसोबत करू, म्हणजे मला पण चार पैसे भेटतील. लोकांच्या प्रेमळ शिव्या ऐकून खूप दिवस झाले, आता नवीन हेअरस्टाईल मार्केटमध्ये आली की लोक नव्याने परत नव्या शिव्या देतील. बिचुकले साहेब ऐका ना, तुमचा जो हेअर स्टायलिस्ट आहे ना त्याचा पत्ता द्या किंवा नंबर द्या, म्हणजे तो कोणत्या चौकात आहे, त्याचं दुकान कुठे आहे ते पण आम्हाला कळेल, म्हणजे आम्ही पण अशीच हेअरस्टाईल करून घेऊ, सेम तुमची कॉपी.
असे सलमान आहेत ना शंभर, हम्म अशा दारात उभे करीन मी, माझी गल्ली झाडायला, माझी गल्ली गुरुवार पेठेतली गल्ली झाडायला सलमान उभे करीन मी.
खरं तर त्या सलमान खानचं नशीब म्हणावं लागेल, त्याला अजूनपर्यंत बायको नाही भेटली, पण एका बिग बॉसमध्ये तुम्ही भेटला, तेव्हापासून तुम्ही त्याला तुमची गल्ली झाडायलाच ठेवून घेतलं. बिचाऱ्याकडे पण काही काम नव्हतं, तुम्ही त्याला हे काम देऊन टाकलं.
की त्याच्यावरून मी सलमानला टकलू म्हटलो होतो, तर मग आता बदल काहीतरी पाहिजे म्हणून हे केलेलं आहे. आणि आगे आगे देखिए होता है क्या,
काही नवीन प्रोजेक्ट किंवा चित्रपट तुमचा येणार आहे त्यासाठी ही हेअरस्टाईल केली असं काय आहे?
हेच हेच उत्तर होतं. आगे आगे देखिए होता है क्या, हे येणारे चार महिने तुम्हाला सांगून जातील की काय होणार होतं ह्या हेअरस्टाईलमुळं.
अहो पत्रकार साहेब, काय गरज होती बरं परत प्रश्न विचारायची? बिचुकले साहेब म्हटले ना, आगे आगे देखो होता है क्या, आगे आगे जे काही होईल ना ते चांगलंच होऊ दे रे महाराजा, नाहीतर परत बिचुकले साहेब तापतील.
तर गाठ माझ्याशी आहे, तुमची जीभ हसडीन तिथे येऊन. ॲक्च्युली तुम्ही जे मीडिया पर्सन्स आहात त्यांचे मी मनापासून आभार मानतो की करेक्ट एक आठवडा झाला असेल सरासरी आणि मी येत नव्हतो तुमच्यासमोर, पण संपूर्ण मीडिया पर्सन्सने जी काही बातमी आज केली त्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
अहो बिचुकले साहेब, मीडियावाल्यांचे फक्त आभार मानताय? अहो यांचा तर शाल टोपी घालून सत्कार करायला पाहिजे तुम्ही. तुम्ही आठ दिवस त्यांना मुलाखत देत नव्हता, तुम्ही त्यांच्यासमोर येत सुद्धा नव्हता, तरी पण ते तुमच्यासमोर येत होते. साहेब तुम्ही बिझी होते, पण मीडियावाले तुमची वाट पाहत तुमच्या दाराच्या बाहेर थांबले होते. बघा बरं किती पेशन्स आहे त्यांच्यात. तुमच्या दारापुढं थांबणं म्हणजे सोपी गोष्ट आहे का?
अ, जुनी तुमची हेअरस्टाईल होती आणि आता ही नवीन हेअरस्टाईल आहे. जुन्या हेअरस्टाईलचं नेमकं वैशिष्ट्य काय होतं आणि आता या नवीन हेअरस्टाईलचं काय वैशिष्ट्य आहे?
अहो पत्रकार साहेब, वैशिष्ट्य म्हणजे आधी केसांमध्ये ना जास्त ओवा व्हायच्या, आता नवीन हेअरस्टाईलने त्या ओवा कमी होतील.
अं, त्या ठिकाणी एवढे मोठे लांब केस घेऊन पंचवीस वर्ष जगणं सुसह्य झालं नसतं दुसऱ्याला. त्याची डागडुजी जी आहे त्या सगळ्या गोष्टी करायला खर्चसुद्धा असतो.
हो बिचुकले साहेब, डागडुजी रस्त्यांची करतात, केसांची नाही. पण काही असो, बिचुकले साहेबांकडे शब्दसाठा लईच मोठा आहे. केस सांभाळण्यासाठी कष्ट काय, केसांची डागडुजी काय, आणि अजून काय काय काय.
माझी कॉपी जर मी स्पष्ट भाषेत बोलतो, तुम्ही एडिटसुद्धा करू नका. माझी कॉपी जर तुम्ही चांगल्या अर्थानं करत असाल तर तुमच्या हातात देऊ आम्ही कंदी पेढे, आणि जर वाईट अर्थानं काही ती बांडगुळ आलीत जे आमच्यासारख्या म्हणजे मी असेन, एकनाथराव शिंदे असतील, त्याच्यानंतर अमिताभ बच्चन असतील, राज ठाकरे असतील, उद्धवदादा असतील, ह्यांच्यावरती जर कुणी तुम्ही नक्कल करत असाल तर पाय माझा कुठून घालून कुठून काढीन, विचार करा काय बोललो.
तुमची नक्कल करणाऱ्यांना हा इशारा दिला तुम्ही.
यस, हा पाय आहे ना पाय तुमच्या कुठं घालीन आणि कुठनं काढीन लक्षात ठेवा, नकला करू नका.
अय भावांनो, बिचुकले साहेबांची नक्कल करू नका बरं का. चुकून पण त्यांची नवीन हेअरस्टाईल कॉपी करायचा प्रयत्न सुद्धा करू नका. जुनी हेअरस्टाईल कॉपी केली ते जाऊ द्या, आता नवीन हेअरस्टाईल कॉपी केली तर साहेबांचा पाय आठवा, कुठून कुठे निघेल ते बिचुकले साहेबच सांगतील. मागे शाहरुख भाऊंनी त्यांची हेअरस्टाईल कॉपी केली होती, साहेबांनी लगेच तोंडावर काढलं होतं.
शाहरुखचा जो लुक येतो तो माझ्यासारखा दिसतो. तर एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणायला पाहिजे. पण इन जनरली तुम्हाला सांगू का मी की माझी जी बिग बॉसमधली हेअरस्टाईल होती, ह्याच्या आधी एक्क्याण्णव साली मी लहान होतो त्यावेळेला संजू बाबा म्हणजे संजय दत्त लॉंग हेअरवाला होता. पण आता जी स्टाईल आणली गेली बा बावीस वर्षानंतर ती माझी. तर शाहरुख खान मला असं वाटतं की बिग बॉस बघत होता आणि सीझन नंबर पंधरामध्ये मी काय करिश्मा केला, मैंने क्या गुल खिलाए, वो शाहरुख ने भी देखे थे शायद. वो लुक करते हैं लोग, वो ट्रेंड आता है, वो मेरी वजह से आया है शायद.
अ, कुणाल कामराने एक एकनाथ शिंदेंवर कविता केली आणि
एक मिनिट, मी बघितलेली नाहीये, मी फालतू गोष्टी बघत नाही. मला जर काय प्रश्न विचारायचा असेल तर बच्चन साहेबांबद्दल विचार, शाहरुखबद्दल विचार, सलमानबद्दलही विचारला तरी चालेल.
मा- माझा प्रश्न असा होता की त्या स्टुडिओ
सलमान आहे का तो?
अहो पत्रकार साहेब, बिचुकले साहेबांना असले प्रश्न विचारताय का तुम्ही? त्यांना सलमान खानबद्दल विचारा, लय प्रेम आहे त्यांचं सलमान खानवर. बिचारे उठता बसता सलमान खानलाच आठवत असता, उठता बसता आठवत असता, यमक जुळलं.
सलमान खान नावाचा जो कोणी व्यक्ती आहे तो स्वतःला काय समजतो ते मला माहिती नाहीये. त्याला अजून अभिजीत बिचुकले काय कळलं नाही. मला वाटतं महाराष्ट्रातल्या नेत्यांना अभिजीत बिचुकले माहिती आहे. अजून सलमान खान अंड्यात आहे, अंड्यात, अंड्याच्या बाहेर यायचं आहे, त्याला कळल अभिजीत बिचुकले कोण आहे, कुणाशी पंगा घेतो तो.
बघा बरं, किती प्रेम आहे बिचुकले साहेबांचं सलमान खानवर, किती प्रेमानं बोलतात त्यांच्याबद्दल. असे प्रश्न साहेबांना विचारायचे दिले सोडून आणि तुम्ही भलतेच प्रश्न त्यांना विचारता. सलमानवर त्यांचं एवढं प्रेम आहे की सलमान बिचुकले साहेबांची गल्ली झाडायला येत असतो. देवा, बस एवढा कॉन्फिडन्स दे, बाकी काहीच नको या आयुष्यात.
देवेंद्रजींना मी सांगू इच्छितो, तो राहुल्या सोलापूरकर किंवा तो कोण कोरटकर का मोरटकर हरामखोर शिवाजी महाराजांना जेव्हा बोलतो तेव्हा देवेंद्रजी तुम्ही त्यांना संरक्षण पुरवता. अरे संरक्षण माझ्यासारख्यांना पुरवा, यांचा शिरच्छेद करीन मी. फक्त देवेंद्रजींनी मला परमिशन दिली पाहिजे लेखी.
मित्रांनो, बाकी काही पण असू द्या, बिचुकले साहेब एवढं मात्र खरं बोलले. त्या राहुल सोलापूरकरवरती, प्रशांत कोरटकरवरती भले भले जे स्वतःला मोठे नेते समजतात त्यांनी एकही शब्द काढला नव्हता किंवा कुठं निषेध पण केला नव्हता, पण या माणसानं डायरेक्ट त्यांची लायकी काढली. त्या कोरटकरला संरक्षण दिलं गेलं याचा निषेध व्हायलाच पाहिजे होता. बिचुकले साहेब, तुमच्या या शब्दांना सॅल्यूट आहे. या असल्या लोकांना आहे ना असंच खणखणीत उत्तर दिलं पाहिजे.
एकनाथरावांची बाजू ही भक्कम आहे, काही असू दे, तो माणूस कष्टानं सातारचं रक्त आहे आणि शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस म्हणून मी एकनाथरावांच्या बरोबर आहे. आणि राजा अभिजीत बिचुकले बोलतोय.
अहो, दोन वर्षांपूर्वी साहेब एकनाथ शिंदेबद्दल वेगळंच बोलत होते.
एकनाथ शिंदे जे मोठे झालेले आहेत ना, ते बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावरतीच झालेले आहेत, त्याच्याबद्दल काही दुमत नाहीये. त्यांनी कॉपी कुणाची केली असं वाटतं तुम्हाला माहितीये? मला असं वाटतं की अभिजीत बिचुकले जेव्हा वरळीमध्ये येऊन उभा राहतो, त्यांनी हा जो माझा अभिमान आहे याची कॉपी करायची सवय लागली या लोकांना.
नाझीम सर, खाली घ्या थोडा बूम नाझीम सर.
सॉरी, मी विसरलोच की बिचुकले साहेब सुद्धा राजकारणात आहे ना. राजकारणामध्ये भूमिका बदलत असता, पण इतक्या टपकन बदलतात हे बिचुकले साहेबांनी सुद्धा सिद्ध करून दाखवलं.
तर मला सगळं कळतं, त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला योग आहे म्हणून तिथं गेले. नाहीतर देवेंद्रजी सगळा अभ्यास आहे दादा, उगाच इथं असं कोणी येऊन ते काय फालतू कॉमेडियन वगैरे येऊन बडबडतात, ती काय आमची पोरं असल्यागत बोलतात ही लोक.
तुम्हाला ज्योतिषशास्त्र पण कळतं.
आणि असली आमची लय अनारसच अवलादी बोंबलत फिरतायत रोडवरती प्रसिद्धीसाठी.
बिचुकले साहेब यांना ज्योतिष पण बघता बरं का, फक्त त्यांना स्वतःची कुंडली नाही वाचता येत. त्यांना जर तेवढी वाचता आली असती ना, साहेबांनी राजकारणाचा नाद कायमचा सोडून दिला असता. आणि हो, बिचुकल्यांना हलक्यात घेऊ नका बरं का.
त्या पद्धतीनं मला जर हलक्यात घेतलं तर तुमचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होईल. त्यांच्या तीस सेकंदाच्या रीलवरती मी मुततो.
आता काय बोलणार, एवढं ऐकून माझा शब्द साठा संपला, शब्दा वाचून संपलं सगळं.
तुम्ही माझी बाईट घ्यायला का आला? माझ्याकडे स्टारडम आहे म्हणून आला, नाहीतर मग माझ्यापेक्षा दुसरा एखादा माणूस आहे तो कोट्याधीश आहे, त्याची का बाईट घेत जात नाही तुम्ही? कोट्याधीश लोक आहेत ते हेअरस्टाईल बदलतात रोज रोज, दाढी करतात रोज.
विषय ना स्टारडमचा नाहीये, सध्या त्यांच्याकडे काम कमी म्हणून ते तुमच्याकडे आले आणि तुम्ही त्यांना आठ दिवस भेटलेच नाही. काय बिचुकले साहेब, असं कुठं असतंय वय?
माझ्या घरी या, माझ्या पुढं बसा, माझ्याबरोबर तुम्हाला चहा मी पाजतो, मी पित नसलो तरी तुम्हाला चहा पाजतो, कॉफी पाजतो, मँगो ज्यूस पाजतो आणि तुम्हाला सगळं दाखवून देईन. तुम्ही गेल्या जन्मी कोण होता, कसे होता, कशासाठी झाला, का बोंबलत फिरता.
तुम्ही मागच्या जन्मी काय होता, आता कशासाठी बोंबलत फिरता, याला म्हणतात स्वतः जाऊन स्वतःची घालून घेणं. पत्रकार पण विचार करत असेल, उगाच याच्याकडे आलो, हा आपली पण इज्जत घालवायला लागलाय, ते पण सगळ्यांसमोर.
आणि शिवेंद्रराजे, आठवा भूतकाळ तुमच्या यशामध्ये प्रचंड मोठा वाटा हा माझा आहे. वेळ येईल ना तेव्हा माझ्या चरित्रामध्ये सगळ्या गोष्टी सांगेन.
स्वतःचं आत्मचरित्र लिहिण्याच्या तयारीत आहेत वाटतं साहेब. बिचुकले साहेब त्या चरित्रामध्ये तेवढं चहाचं पण लिहा बरं का, म्हणजे आमच्यासारखे तरुण पोर आहे ना चहा बंद करून टाकतील.
निर्व्यसनी वा हरामखोरांनो, निर्व्यसनी वा माझ्यासारखे पूर्ण निर्व्यसनी. माझ्या रक्तामध्ये चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. अभिजीत बिचुकले म्हणजे माझ्याकडे पहा, मी गीतकार आहे, संगीतकार आहे, गायक आहे, ऍक्टर आहे, मी सेलिब्रिटी आहे आणि मी राजकीय नेता सुद्धा आहे. माझी मतं एकदम ठामपणे मांडतो. तर माझ्यातला एक गुण तरी तुम्ही घेतला तरी तुम्ही मोठे होऊ शकता, पण शेवटी तुमचं नशीब तुमच्या बरोबर.
नको नको, तुमच्यातला एक जरी गुण घेतला ना आम्ही आम्ही कायमच्या आयुष्यातून उठू. तुमचे गुण तुमच्यासाठीच परफेक्ट आहेत. देवाने या पृथ्वीतलावरती ना फक्त एका व्यक्तीसाठीच ते गुण बनवलेत आणि ते व्यक्ती म्हणजे फक्त बिचुकले साहेब. पण आहे ना, काही असू द्या, या माणसामध्ये हिंमत आहे. एवढं बोलणं आणि न विचार करता बोलणं सोपं नसतं. हा माणूस बोलता बोलता अनेक गोष्टी खऱ्या पण बोलून जातो. हा माणूस पुढे जाऊन आमदार होईल की खासदार होईल माहीत नाही, पण याच्यामुळं चॅनलचे टी आर पी नक्कीच हाय होतील आणि माझे पण आहे ना थोडे व्ह्यूज वाढतील, थोडे सबस्क्रायबर पण वाढतील. तुम्ही पण करून टाका, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा.
स्वतःचं घर बघा, तुमच्या घरात काय चाललंय ते बघा. तुमच्या घरी आहे का खायला भाडव्यानं? ही बांडगुळ आहेत, बांडगुळ.